नवीन विडी घरकुल क विभागात आमण चौक ते पंच्याऐंशी पॉईंट रिक्षा स्टॉप पर्यंत तात्काळ डांबरी रोड करा दक्षिण सोलापूर कुंभारी परिसरात नवीन विडी घरकुल क विभागात आमण चौक ते पंच्याऐंशी पॉईंट रिक्षा स्टॉप पर्यंत सध्या रोडची अशी परिस्थिती आहे की पूर्ण रोड खड्डेमय झाले आहे रोडवर खड्डे आहे की खड्ड्यात रोड असा चित्र त्या ठिकाणी निर्माण झाला आहे त्या परिसरात गरीब कामगार वर्ग मोलमजुरी करून आपला उदयनिर्वाह करत आहेत रस्त्यावर खूप मोठे खड्डे असल्यामुळे अनेक वेळा अपघात होण्याची दाट शक्यता आहे एक गाडी समोरून आली की दुसऱ्या गाडीला तेथेच उभं राहावं लागतं कारण खड्डे एवढे झाले आहेत की कुठल्याही बाईकला टू व्हीलरला थ्री व्हीलरला त्या रोडवर जात असताना खूप मोठ्या समस्या होत आहे त्या ठिकाणी तात्काळ डांबरी रोड करा म्हणून मानव अधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने सोलापूरचे जिल्हा अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे त्यावेळी मानव अधिकार संरक्षण संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सादिक शेख प्रदेश संघटक श्रीकांत कोळी प्रदेश संपर्क प्रमुख महबूब काद्री राज्य अध्यक्ष सामाजिक संरक्षण विभाग प्रवीण चांदेकर जिल्हा अध्यक्ष आरोग्य विभाग अकबर शेख शहर उपाध्यक्ष आझर बिजापुरे शहर समन्वयक सलीम मुजावर नागनाथ गणपा इरफान मुजावर मीर मोहम्मद खान हलिमा खान सलीम शेख व अनेक मान्यवर उपस्थित होते